नमस्कार,तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच. मिराभाईंदर महापालिका आरोग्य विभागातर्फे शासनाने बंदी केलेला प्लास्टिक उल्हासनगर येथून काशीमिरा रोड ते भाईंदर येथे टेम्पोने येत असताना प्रभाग समिती 6 स्वच्छता निरीक्षक कांतीलाल बांगर यांनी पकडला. त्याप्रसंगी माहिती देताना डॉक्टर सचिन बांगर, उपायुक्त आरोग्य घनकचरा व्यवस्थापन, योगेश गुणिजन, सह आयुक्त घनकचरा व्यवस्थापन.
साहेब, काय सांगाल, आज महापालिकेतर्फे गेले कित्येक दिवस प्लास्टिक बंदीवर काय कारवाई होत नाही, पण आज मोठी कारवाई केली आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 6मधील आमचे आरोग्य निरीक्षक श्री कांतीलाल बांगर यांनी काशीमिरा हॉटेलच्या ठिकाणी ही पिकअप, प्लास्टिकने भरलेली पिकअप या ठिकाणी पकडलेली आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की प्लास्टिकवर बंदी आहे आणि प्लास्टिकवरती कारवाई देखील चालू आहे. ही खरोखरच खूप मोठ्या प्रकारची कारवाई या ठिकाणी कांतीलाल बांगर आणि त्यांच्या टीमने या ठिकाणी केलेली आहे. या पिकअपमध्ये साधारणपणे 3.5 ते 4 टनाच्या आसपास प्लास्टिक असण्याची शक्यता आहे आणि प्लास्टिक वापरू नये अशा प्रकारचं आवाहन मीरा भाईंदर महानगरपालिकेतर्फे आयुक्त श्री संजयजी काटकर सर यांनी देखील वेळोवेळी केलेलं आहे. तरी देखील बाहेरनं होलसेल व्यापाऱ्यांकडनं प्लास्टिक आणून या ठिकाणी किरकोळ विक्रेत्यांना हे प्लास्टिक दिलं जातं. आता अशा प्रकारचं जे काही व्हेकल आहेत त्यांच्यावर कारवाई आमच्यामार्फत करण्यात येत आहेत. तसेच जे काही होलसेलर आहेत त्यांच्यावर देखील आपण कारवाया करणार आहोत आणि ज्यांना ज्यांना याचा मागोवा घेऊन हे प्लास्टिकचं सप्लाय कुठे कुठे होणार होता यांच्यावर देखील प्लास्टिक रूलनुसार आम्ही कारवाई करणार आहोत.
साहेब, हे प्लॅस्टिक टेम्पोमधून कुठून आलं आणि इथे कुठे देणार होते मीरा भाईंदरमध्ये?
ड्रायव्हरशी चर्चा केली असता हे प्लास्टिक उल्हासनगर या ठिकाणाहून आलेली माहिती दिलेली आहे आणि त्यांच्याकडे काही लिस्ट आहेत, शहरातील काही लोकांना किंवा व्यापारी असतील त्यांच्याकडे ते प्लास्टिक तो देणार होता. ही माहिती आमचे आरोग्य निरीक्षक घेत आहेत. ही सविस्तर डिटेल माहिती घेऊन त्याच्यानुसार ती दंडात्मक कारवाई आणि रीतसर कारवाई करण्यात येईल.